नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
भारत सरकारच्या नशामुक्त भारत अभियानच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातील नशेच्या पदार्थांची विक्री आणि वितरण रोखण्यासाठी पोलीस प्रशासन सातत्यानं कठोर कारवाई करत आहे. याच अनुषंगाने सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मिरज विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणील गिल्डा यांच्या विशेष सूचनेनुसार महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी नशाखोरी आणि अवैध विक्रीविरोधात मोहीम राबवली आहे. DB पथकाने वेळोवेळी छापेमारी कारवाया करून गांजा, सुगंधी तंबाखू, गुटखा आणि पानमसाला विक्रीवर अंकुश ठेवला आणि याच मोहिमेत गुन्हेगार हुसैन बादशाह सय्यद, वयवर्ष 27, राहणार कैकाडी गल्ली, हिंदू धर्मशाळेमागे, मिरज हा सराईत आणि धोकादायक इसम असून त्याच्यावर गंभीर गुन्हे नोंद आहेत. तो जामिनावर सुटल्यानंतर नवीन गुन्हे करत असल्याने परिसरात दहशत निर्माण झाली. त्यामुळे नागरिक तक्रार करण्यास घाबरत होते. त्याचा प्रतिबंध करण्यासाठी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याने महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 56 अंतर्गत हद्दपारीचा प्रस्ताव तयार करून माननीय उपविभागीय दंडाधिकारी मिरज विभाग यांच्याकडे सादर केला आहे. सुनावणीनंतर त्याला सांगली जिल्ह्यातून एका वर्षासाठी हद्दपार करण्याचा आदेश देण्यात आला असून दिनांक 12/9/2025 रोजी त्याला ताब्यात घेऊन कोल्हापूर जिल्ह्यात हातकणंगले येथे सोडण्यात आले. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तसेच नशामुक्त भारत अभियान राबवताना अशा प्रकारच्या धोकादायक आणि सराईत गुन्हेगारांवर हद्दपार MPDA मोक्कासारखी कठोर कारवाई केली जाणार असल्याचं पोलीस प्रशासनानं स्पष्ट केलेलं आहे. नागरिकांनी नशाखोरी विरोधात पोलिसांना सहकार्य करावं असं आवाहन महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडून करण्यात आलेलं आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.